सोलापूर रामवाडी शासकीय धान्य गोदामात येत्या 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीनिमित्त लगतच्या 100 मीटर परिसरात शस्त्र बाळगण्यास बंदी घालण्यात आली आहे.
येत्या दिनांक 4 जून रोजी सकाळी 8 पासून शासकीय धान्य गोदाम रामवाडी सोलापूर इथं सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू होत आहे. त्यानुसार मतमोजणी प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि न्याय्य वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून शासकीय धान्य गोदाम रामवाडी सोलापूर आणि त्या लगतच्या 100 मीटर परिसरात विविध साहित्य, शस्त्र बाळगण्यास, वाहनांच्या आणि व्यक्तींच्या प्रवेशाला प्रतिबंध घालण्यात येत आहे. शासकीय धान्य गोदाम रामवाडी येथील आतील संपूर्ण परिसरात मोबाईल, टॅबलेट, संगणक आणि तत्सम संदेशाची देवाणघेवाण करणारी विद्युत उपकरणं आणण्यास, वापरण्यास आणि हाताळण्यास प्रतिबंध असेल. तंबाखूजन्य पदार्थ, आगपेटी, लायटर, ज्वालाग्रही पदार्थ अथवा कोणतेही घातक पदार्थ किंवा वस्तू घेऊन प्रवेश करण्यास मनाई असेल. मतमोजणी केंद्राच्या परिसरात निवडणूक विषयक अधिकारी, कर्मचारी, उमेदवार, उमेदवारांचे मतमोजणी प्रतिनिधी आणि निवडणूक कार्यालयाकडून दिलेल्या ओळखपत्रधारक व्यक्ती यांच्याशिवाय इतर व्यक्तींना मतमोजणी केंद्राच्या परिसरात प्रवेशास बंदी असेल. कोणत्याही प्रकारचं शस्त्र बाळगून मतमोजणी केंद्राच्या परिसरात प्रवेश करण्यास बंदी असेल. निवडणूक कार्यालयाकडून दिलेल्या वाहन परवान्याशिवाय इतर वाहनांना मतमोजणी केंद्रात प्रवेश करण्यास बंदी असेल. पत्रकार आणि माध्यम प्रतिनिधींना प्रत्यक्ष मतमोजणी कक्षामध्ये मोबाईल आणि कॅमेऱ्यासह प्रवेश करण्यास बंदी असेल. निवडणूक आयोगाच्या प्रवेशिका प्राप्त पत्रकार आणि माध्यम प्रतिनिधींना शासकीय धान्य गोदाम रामवाडीच्या आतील परिसरात मीडिया सेंटरपर्यंत मोबाईल आणि कॅमेरा बाळगण्यास परवानगी देण्यात आली आहे. हे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिले आहेत.